हॅलो फ्रेंड्स, माधुरी किचन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. तर त्यासाठी एक वाटी तीळ, एक वाटी गूळ, थोडे शेंगदाण्याचा कूट आणि ड्रायफ्रूट्स घेतले थोडे मी कूट करून आणि इलायची पावडर. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकतात. इथे मी कढई गरम करायला ठेवली होती लो फ्लेमवर आणि त्यामध्ये मी हे तीळ छान असे फ्राय करून घेणार आहे. तीळ पूर्णपणे फ्राय झाल्यानंतरच आपल्याला लाडू तयार करता येतात आणि तेव्हाच ते छान टेस्टी लागतात. तर लो फ्लेमवर एक पाच ते दहा मिनिट छान असे फ्राय करून घ्यायचे तीळ. तुम्ही बघू शकतात एकदम कमी गॅसवर मी हे तीळ फ्राय केलेले आहेत आणि अशाच पद्धतीने करा तर टेस्ट पण छान लागते आणि लाडू खुसखुशीत होतात. तर मी ते दहा ते पंधरा मिनिट छान असं फ्राय करून घेतलं आहे आणि आता इथे तीळ बघा किती छान फुललेत. अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा. आता इथे तीळ भाजून रेडी झालेले हे आता आपण काढून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं साजूक तूप घालून एक टेबलस्पून त्यामध्ये आपण गूळ गरम करायला ठेवणार आहे. गूळ पण आपण कमी गॅसवरच गरम करायचा आहे. आणि मी ते एक वाटी तीळ घेतले तर एकच वाटी गूळ घेतला आहे, त्याने छान लाडू बांधता येतात. बघू शकता तुम्ही, मी गूळ हा थोडा बारीक करून घेतला आहे, त्यामुळे तो लवकर मेल्ट होतो आणि गूळ पूर्णपणे मेल्ट झाल्यावरच त्यामध्ये तीळ ॲड करायचे आणि बाकीच्या वस्तू पण. तुम्ही बघू शकतात गूळ असा छान मेल्ट झाला आहे लो फ्लेमवर. आता मी यामध्ये ते भाजलेले तीळ ॲड करणार आहे आणि इथे थोडं पाणी पण ॲड केले मी, त्याने लाडू थोडेसे खुसखुशीत होतात, जास्त असं कडक नाही होत. तुम्ही दूध पण ॲड करू शकतात टू टेबलस्पून. तर इथे भाजलेले तीळ मी ॲड केले, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, ड्रायफ्रूट्स आणि इलायची पावडर हे छानपणे मिक्स करून घ्यायचे पूर्ण. एक पाच मिनिट मिक्स करायचे आणि थोडंसं जे आपण पाणी ॲड केले ते पण पूर्ण आटून द्यायचे. तर इथे पूर्ण मिक्स झाल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटने आपण काढून घेऊया. बघा हे आता रेडी झालेले आहे मिश्रण. आता मी एका डिशमध्ये काढून घेतले. आता लाडू बांधताना हे लाडू गरम असतानाच बांधता येतात, तर त्यामुळे मी एक नवीन ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. दोन चमच्यांच्या सहाय्याने हे मिश्रण एकमेकांवर प्रेस करायचे आणि ते पूर्ण एकजीव करायचे आणि त्यानंतर ते थोडं थंड पण होतं आणि आपण इझिली लाडू बांधू शकतो. तर बघा किती छान असं ते मिक्स झाले आणि आता लाडू पण छान येत आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने ट्राय करा, कारण हाताला चटकेही बसत नाही अशा पद्धतीने आणि लाडूही छान गोलाकार येतात. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की अशा पद्धतीने लाडू बनवून बघा, खरंच खूप छान आणि टेस्टी होतात. मी तर अशाच पद्धतीने बनवते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा किती सोपी पद्धत आहे आणि हाताला चटकेही बसत नाही आणि लाडू तर खूपच अप्रतिम होतात. तर अशा पद्धतीने एक वाटीचे मी इथे एक वाटी तिळाचे लाडू बनवलेले आहे. तुम्ही बघू शकतात किती छान असे लाडू रेडी झालेले आहेत. या संक्रांतीला तुम्ही पण अशाच पद्धतीने छान असे लाडू बनवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thanks for.